सुवर्णदुर्ग किल्ल्याची सुंदरता वाढवण्यासाठी शिवप्रेमी एकवटले, किल्ल्याची साफसफाई सुरू. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचे प्रतीक असणाऱ्या व सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या दापोली तालुक्यातील हर्णे येथील सुवर्णदुर्ग किल्ला युनेस्कोकडून जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित होत आहे. त्यामुळे आता लवकरच दापोलीतील सुवर्णदुर्ग किल्ला हा जगाच्या नकाशावर सुवर्ण अक्षरात झळकणार आहे. तत्पूर्वी युनेस्कोचे तज्ज्ञ पथक सुवर्णदुर्ग किल्ल्याची पाहणी करणार आहेत आणि दिनांक 2 ऑक्टोबर रोजी ही टीम दापोलीत पाहणी करता येणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर दापोलीतील आणि संपूर्ण महाराष्ट्रातील शिवप्रेमींमध्ये एक चैतन्य पसरलं आहे, उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या किल्ल्याची सुंदरता वाढवण्यासाठी शिवप्रेमी एकवटले आहेत. किल्ल्याच्या साफसफाईसाठी शेकडो हात सरसावले आहेत. हर्णे येथील जय भवानी प्रतिष्ठान, दापोली तालुक्यातील शिवप्रेमी व जय शिवराय प्रतिष्ठान दापोली यांच्या सदस्यांमार्फत सुवर्णदुर्ग किल्ल्याची स्वच्छता, साफसफाई केली जात आहे.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या दापोली तालुक्यातील हर्णेच्या या सुवर्णदुर्ग किल्ल्याचं नाव आता जगाच्या नकाशावर सुवर्ण अक्षरात कोरलं जाणार आहे. तो क्षण दापोलीकरांसाठी खरोखरच दिवाळी असेल. न भूतो न भविष्यती असा हा क्षण असणार आहे आणि यासाठी सर्व शिवप्रेमी संस्था तसंच त्यांचे सदस्य हे अतूट मेहनत घेत आहेत. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.